रविवारी सहा जुलै रोजीच्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरला पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांच्या जोडीनं सर्वांना विठुरायाच्या भेटीची आस लागली आहे. केवळ राज्यातीलच नव्हे तर इतर राज्यातून आलेल्या दिंड्याही आता पंढरपुरात दाखल होतील. नवी मुंबईतूनही अशीच एक वारी निघाली विठ्ठल भेटीसाठी आसुसलेल्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी. शिवसेना नवी मुंबई महिला आघाडीच्या प्रमुख सरोज रोहिदास पाटील यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या दिंडीनं पंढरपूरला निघालेल्या ह भ प गोविंद महाराज केंद्रे यांच्या दिंडी क्रमांक त्रेचाळीसमधील वारकऱ्यांना लोणंद येथे फळफळावळ, पाण्याच्या बॉटल्स आणि इतर आवश्यक गोष्टींचं वाटप केलं. याशिवाय या वारकऱ्यांसोबत काही किलोमीटर अंतर त्या चालत गेल्या. या सेवा दिंडीत सरोज पाटील यांच्यासह उपजिल्हाप्रमुख गीता पाटील, आरती विचारे, वर्षा अंगोडे, विभागप्रमुख श्वेता पवार, सुमिता सुर्वे, संध्या पाटील, जयश्री कदम आणि इतर महिला पदाधिकारीही उपस्थित होत्या.